नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. येत्या दहा जुलै रोजी परत धाराशिव जिल्ह्यातील सहाशे बावीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत निघणार आहे. या आरक्षण सोडती संदर्भात जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांनी नुकतंच प्रसिद्धीपत्रक काढलं असून संबंधित तालुक्यातील आरक्षण सोडतीची वेळ जाहीर केली आहे. त्याचबरोबर या बैठकीसाठी कोण अधिकारी मुख्य असणार याचीही नावं त्यांनी जाहीर केलेली आहे. सु सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात जो निका आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार हे परत आरक्षण निघणार आहे. यापूर्वीही आरक्षण सोडत झाली होती, त्यामुळं ज्या ज्या गावात ज्या प ह्याच्यासाठी आरक्षण पडलं होतं तेथील गाव पुढारी तयारी करायला त्यांनी सुरुवात केली होती. मात्र परत आरक्षण सोडत निघणार हा शासनाने निर्णय घेतल्यामुळं आता गेल्या महिनाभरा पंध पंधरा दिवसापासून त्यांनी त्यांचा जो चालू असलेलं काम थांबवलेलं आहे. आता येत्या दहा जुलैला धाराशिव, कळंब, वाशी, भूम, परांडा, तुळजापूर, उमरगा आणि लोहारा या आठही तालुक्याच्या तहसील कार्यालयात शक्यतो ह्या आरक्षण सोडतीच्या बैठका होणार आहे. या याच्यात मग सहाशे बावीसपैकी जवळपास निम्म्या ग्रामपंचायती ह्या महिलांसाठी सरपंचपद हे महिलांसाठी राखीव असण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. त्यातही मग माह खुला महिला गट, ओबीसी महिला गट, अनुसूचित जाती महिला गट आणि अनुसूचित जमातीसाठी आरक्षण असणार आहे. समाज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं कुणबी प्रमाणपत्र धाराशिव जिल्ह्यात पण वितरित झाली आहेत. त्यातली काही काहींचं व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे. त्यामुळं यावेळी ओबीसी प्रवर्गातून शेतकरी मरा मराठा कुटुंबातील शेतकरी ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं आहे ते पुरुष आणि स्त्री हे ओबीसी प्रवर्गातून निवडणूक लढवणार हे अगदी का सत्य आहे. त्यामुळं सर्वच ग्रामपंचायतीच्या येऊ घातलेल्या निवडणुका ह्या चुरशीच्या अटीतटीच्या होतील हे मात्र नक्की नक्की. आता दहा जुलैला सायंकाळपर्यंत जिल्ह्यातील सहाशे बावीस ग्रामपंचायतीचा आरक्षणाचं आरक्षण कोणाला मिळालं हे जाहीर होईल आणि मग परत एकदा नेते मंडळी धावपळ करण्यास सुरुवात करतील. जय हरी विठ्ठल. काल आषाढी एकादशी निमित्त प्रचंड प पंढरपूर नगरीत विठ्ठलाच्या दर्शनासाठी अगदी भक्तांचा महासागर लोटलेला आपणाला पाहायला मिळाला होता. त्यातील अनेकांची सकाळी लवकर दर्शन झाल्यानंतर त्यांनी परतीचे मार्ग पण धरला असून अनेक वारकरी आता पं पंढरपूरमधून बाहेर पडत आहेत. ही आनंदमय वारी, भक्तिभावमय वारी, समाज परिवर्तन घडविणारी वा वारी आणि समाजा समाजा समाजाला एकत्र आणणारी अशी ही वारी तशीच सर्वांना भावते. अनेकांना आपण दिंडीत पायी चालत वार वारकरी बनून पंढरपुरात जावं असं वाटतं. अनेक जण तो संकल्प पूर्णही करतात. काही जण मिळेल त्या वाहनानं पंढरपूर गाठतात आणि एकादशी दिवशी विठ्ठलाचं दर्शन, मग ते किमान विठ्ठल मंदिराच्या शिखराचं असो, नामदेव पायरीचा असो, मुखदर्शन असो की विठुरायाच्या पादुक पायाचं दर्शन असो, या कुठल्याही प्रकारे दर्शन झालं तर ते मनोमनी आनंदी होतात असं हे चित्र असतं. धाराशिव जिल्ह्यातूनही हरिभक्त पारायण ॲडव्होकेट पांडुरंग महाराज लोमटे, काँग्रेसच्या नेत्या शीला उमरे, मोह्यातील अनेक त्यात बिभीषण माळी असे अनेक जण, सुरेश शेळके, अनेक जण काल आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूर नगरात होते आणि त्यांनी विठ्ठलाचं दर्शन पण घेतलं. तर अनेक पालकांनी आपल्या बालकांना वारकऱ्याच्या वेशात, विठ्ठलाच्या वेशात त्यांचं त्यांना स हे करून त्यांनाही धा वार एकादशीचं काय आहे, वारकरी कसा असतो, विठुराया काय आहे याचं त्यांना माहिती देण्याचा आणि त्यांनी त्यांनीही पुढं आपल्या आयुष्यात या मार्ग हे मार्गक्रमण करावं अशी त्यांची मनोमन इच्छा असणार, त्यामुळं त्यांच्याकडून हे घडलं आहे. आज म्हणजे काल आज सकाळपासून परत <clears throat> वारकरी आपल्या घराकडं यायला निघतील, त्यामुळं सार्वजनिक वाहतुकीची असणारी एस टी, रेल्वे यांना प्रचंड गर्दी असणार हे नक्कीच. एस टीनंही मोठ्या संख्येनं बसेसची व्यवस्था पंढरपूरमध्ये वारकऱ्यांसाठी केली असल्यामुळे तसं तेवढा ताण येणार नाही असं एस टी महामंडळाचं म्हणणं आहे. आणि मग काल का एकादशीच्या दिवशी ज्या महत्त्वाच्या पालख्या पंढरपुरात दाखल झाल्या होत्या त्यांनी नगर प्र त्यांची नगर प्र प्रदक्षिणाही पार पार पडली. मग त्यात शेगावच्या संत गजानन महाराजांच्या पालखीची नगर प्रदक्षिणा होती. आज तुर्तास एवढंच. जय हरी माऊली. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. या व्हिडिओबरोबर पंढरपूरमधील धाराशिव जिल्ह्यातील व दर्शनाला गेलेल्या भक्तांचे छायाचित्र आणि बालवारकऱ्यांची छायाचित्र आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.